Welcome to our channel. तर आज आपण स्वीट डिश बघणार आहोत. आपण प्रसादासाठी ही डिश बनवू शकतो किंवा कधी जर खोबरं जास्त असेल घरामध्ये आणि काय करावं हे सुचत नसेल तर तुम्ही अशी नारळाची वडी किंवा खोबऱ्याची वडी अशी बनवू शकता. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता खूप अशी डेलिशियस दिसत आहे. तर सर्वात आधी इथे आम्ही 2 ते 3 नारळ असे किसून घेतले आहेत. मोठी किसणी असते ना, त्या मोठ्या किसणीने किसून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा तूपमध्ये हे खोबरं आपण परतवून घेणार आहोत. हाय फ्लेमवर करायचं नाही, एकदम लो फ्लेम ठेवायचं आहे आणि परतवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट चांगलं परतवून झाल्यानंतर इथे आपण बारीक कापलेला गूळ ॲड करायचा आहे. थोड्या थोड्या पॅचमध्ये गूळ ॲड करायचा आहे, एकदम ॲड करायचं नाही. आणि जे खडे आहेत ते असे फोडून घ्यायचे आहेत आणि किसलेल्या नारळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं हा गूळ मेल्ट होत जाईल आणि त्याची सगळी टेस्ट ही किसलेल्या खोबऱ्यामध्ये जाईल. त्यानंतर इथे 2 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल ॲड करायची तर तुम्ही स्किप करू शकता, पण इथे आम्ही पिठी साखर ॲड केली आहे. आणि परत एकदा थोड्या वेळ चांगलं परतवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट हे मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. चांगलं खोबरं हे शिजवून द्यायचं आहे. आता इथे चांगलं खोबरं शिजवून झाल्यानंतर यामध्ये विलायची पावडर ॲड केलेली आहे आणि पुन्हा एकदा 5 मिनिट चांगलं परतवून घेतलेलं आहे. चांगलं परतवून झाल्यानंतर एका प्लेटला तूप लावलं आहे आणि ते तूप सगळीकडे पसरवून घेतलं आहे. आणि गरम असतानाच हे जे मिश्रण तयार केलं आहे ते ताटावर असं चमच्याच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढी जाड तुम्हाला वडी हवी असेल ना तेवढं हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. त्याची जाडी तेवढी ठेवायची आहे. आणि वरती हे ड्रायफ्रूट्सचं मिक्सचर स्प्रेड केलेलं आहे, तुम्ही कट करूनही टाकू शकता, पण इथे बारीक असा भुगा केला आहे. जे काही मिक्सचर ड्रायफ्रूट्सचं आपण टाकलं आहे ते चमच्याच्या साहाय्याने असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून ते ड्रायफ्रूट्सचं मिक्सचर निघणार नाही आणि वडीला छान असं चिटकून राहील आणि वडीची टेस्ट ही अजून वाढेल. तर थोडं गरम असतानाच असे कट करून घ्यायचं आहे. ज्या आकाराची वडी पाहिजे त्या आकाराचं आपण असं कट करून घ्यायचं आहे. जेव्हा गरम असेल तेव्हाच हे कट करायचं आहे, नाहीतर गार झालं तर याचा आपल्याला शेप देता येणार नाही. म्हणून गरम असतानाच चाकूच्या साहाय्याने हे कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे मिक्सचर आता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. कमीत कमी 4 ते 5 तास हे फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे मिक्सचरचे वडे आहे चांगले घट्ट तयार होते.
अजिबात तुटत नाही आणि खायलाही एकदम टेस्टी लागते. त्यामुळे 4 ते 5 तास असं कट करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे ही वडी तयार झालेली आहे. आता थोडं मिश्रण ठेवलेलं होतं, तर याच्या आपण लाडूही बनवू शकतो. तर मम्मी आता त्या मिश्रणाचे लाडू तयार करत आहेत. तर अशा प्रकारे इथे भरपूर असे लाडू तयारही झालेले आहेत. जर वडी खायला आवडत नसेल तर छोटे छोटे आपण असे लाडूही तयार करू शकतो. तर त्या 2 खोबऱ्याच्या किसाचे हे लाडू आणि ही वडी तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.